जय महाराष्ट्र. आपण बघूयात निमसोड तालुका कडेगाव या ठिकाणी भव्य दिव्य आज कुस्ती मैदान पार पडलेलं आहे आणि या ठिकाणी शेखर दोडके हा गदेचा मानकरी ठरलेला आहे. तर ग्रामस्थांनी भव्य दिव्य हे कुस्ती मैदान या ठिकाणी घेतलं होतं. सरपंच सरपंच सन्माननीय सचिन भाऊ करंडे या ठिकाणी बोलतायत.
आज या ठिकाणी आमच्या पीर राजवली यात्रेनिमित्त व शिवजयंतीनिमित्त भव्य असं हे मैदान या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि प्रथम क्रमांकाची कुस्ती आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक कैलासवासी रंगनाथ बाबा मुळीक अण्णा यांचे स्मरणार्थ आमचे मित्र, आमचे बंधू, ज्येष्ठ बंधू आदरणीय दीपक मुळीक युवा उद्योजक यांच्या वतीनं या ठिकाणी अ, घेण्यात आली होती. या कुस्तीमध्ये कडेगावचे शेखर पलवान शेखर दोडके हे विजयी झालेले आहेत.
शेखर
मी यात्रा कमिटी व निमसोड ग्रामस्थ, निमसोड ग्रामपंचायत, निमसोड सर्व सेवा सोसायटी, त्याचप्रमाणे यात्रा कमिटीचे सर्व सदस्य व निमसोडच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पलवान शेखर दोडके यांचं मनपूर्वक अ, अभिनंदन करतो.
आणि पुढल्या वर्षी ती आखाडा बांधणार आहे ती सांगा.
पुढील वर्षीसाठी या ठिकाणी जाहीर केलं त्याप्रमाणे आम्ही आखाडेही बांधू, गावच्या वतीनं मी शब्द देतो.
खरंच चांगलं काम आहे. या ठिकाणी पुढल्या वर्षी सरपंच साहेबांनी सर्व गावाच्या अ, वतीनं शब्द दिलेला आहे की पुढल्या वर्षी कुस्तीचा आखाडा देखील बांधू. त्यांना kridalaksh या यूट्यूब चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. हे मैदान निमसोडचं यशस्वीरित्या सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी संपन्न केलं, त्याबद्दल अ, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडून त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kridalaksh.